नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी आहे घेऊन आलोय मोठी अपडेट. अतिवृष्टी झालेली आहे महाराष्ट्रात, 2 ते 3 दिवस मागणी वाढलेली आहे. श्रावण महिना संपलेला आहे. आता टोमॅटो 70 ते 80 रुपये किलो होणार हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेला आहे. परंतु आता आपण यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. 2 ते 3 दिवस बघितलं आपण तर महाराष्ट्रात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमुळे टोमॅटो पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. टोमॅटोचं ॲव्हरेज आता इथून पुढे मोठ्या प्रमाणात घटणार आहे. एक तर पहिल्यांदाच आता टोमॅटो क्षेत्र कमी होतं, त्यात टोमॅटोवरच्या पिकावरती पावसाने घाला घातलेला आहे, त्यामुळे टोमॅटोचं उत्पादन कमी होणार आहे. तो टोमॅटो याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार आता टोमॅटो पिकावरती येणार आहे. आता मग याचा परिणाम असा होणार आहे की टोमॅटोचे बाजारभाव पुन्हा एकदा आता तेजीत येण्यास सुरुवात होणार आहे. जो टोमॅटो बाजारभाव 40, 50, 60 रुपये होता, आता 60, 70, 80, 90 रुपयापर्यंत सुद्धा टोमॅटो बाजारभाव वाढू शकता. आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी 40 ते 60 रुपये, परंतु जो काही पाऊस आहे या पावसाने केलेल्या नुकसानीमुळे टोमॅटोचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. टोमॅटोचा फुटवा जो आहे फुले गळून गेलेले आहे, फांद्यांचे नुकसान झालेले आहे, टोमॅटोची पिके खालून पिवळी पडलेली आहे, टोमॅटोचं जे फळ आहे हे फळ गळती झालेले आहे. काही ठिकाणी वारे असल्यामुळे टोमॅटोचं शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. येत्या 8 ते 15 दिवसात टोमॅटोला अजून बाजारभावामध्ये तेजी येणार आहे. कारण पहिलं कारण का बघा, जे प्लॉट आता ते सुरुवात होणार होते, पावसामुळे या पिकांना मोठं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर पिके ही अजूनही पाण्यात आहे. टोमॅटोची पिके मोठ्या प्रमाणात पाण्यात असल्यामुळे टोमॅटो सडणे, टोमॅटोच्या फांद्या खराब होणे, पिकं खराब होणे या अशा समस्या आता शेतकऱ्यांना जाणवू झाल्या आहे. त्यानंतर बघा, आता श्रावण महिना संपलेला आहे, देशांतर्गत सुद्धा चांगल्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे आता ही टोमॅटोची मागणीसुद्धा वाढलेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण का बघा, 40 ते 60 रुपयापर्यंत आत्ताच बाजारभाव आहे, त्यामध्ये आवक यावर्षी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. यावर्षी लागवडसुद्धा 20 ते 30% क्षेत्रफळनुसार कमी झालेली आहे, त्यामुळे सुद्धा टोमॅटो बाजारभाव वाढणार आहे. असे 2 ते 3 मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहे, ज्यामुळे टोमॅटो बाजारभाव आता पुन्हा एकदा तेजीत येणार आहे. हे आपण बघितलं असेल, यावर्षी अजूनही टोमॅटो बाजारभाव चांगल्या तेजीत आहे. जून, जुलै, ऑगस्ट 2 ते 3 महिने शेतकऱ्यांना चांगला याचा फायदा झाला आहे. परंतु आता टोमॅटोचं ॲव्हरेज घटल्यामुळे बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर इतर भाजीपालासुद्धा मोठ्या प्रमाणात खराब झाल्यामुळे जर टोमॅटोला ऑप्शन जो भाजीपाला आहे त्याच्यासुद्धा बाजारभाव आता तेजीत असणार आहे. त्यामुळे टोमॅटोला 100% अजून 10 ते 20% तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे पहिले 4 कारण अतिशय महत्त्वाचे आहे. पूरजन्य परिस्थिती, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, त्याचबरोबर पनवेल असेल, मुंबई असेल, ही 4 ते 5 महत्त्वाची मार्केटमध्ये टोमॅटो जास्त येत असतो. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, लागवड कमी आहे, त्यानंतर आवक घटलेली आहे.
त्याचबरोबर पाऊस असेल, त्याचबरोबर परराज्यातून मागणी असेल, या 2 ते 4 अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांमुळे टोमॅटो बाजारभाव तेजीत येणार यात काही शंका नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, टोमॅटो बाजारभाव आपण डेली मार्केटच्यामध्ये किती आवक आहे, सर्वात जास्त आवक, सर्वात कमी आवक, त्याचबरोबर बाजारभावातील तेजी चढ उतार याविषयी आपण व्हिडिओ टाकत असतो. त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल यांचेसुद्धा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं 30, 40, 50, 60 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला टोमॅटोला महाराष्ट्रात मिळत आहे. महाराष्ट्रातील टोमॅटोचे बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, इतर महत्त्वाच्या शेतकऱ्यांसाठी जे महत्त्वाची बातमी असतील ही लवकरात लवकर बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.